नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस. माझं नाव आहे विनोद देवराव कोरडे, राहणार भिडशी, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. या स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कास्तकार किंवा शेतकरी. कधी उतरेल फास माझ्या गळ्याभोवतीचा, कधी उतरेल फास माझ्या गळाभोवतीचा, की नुसताच पीळ घेत घोट नरडीचा, की नुसताच पीळ बसेल घेत घोट नरडीचा. पेरलेलं बियाणं बी आता हसू लागलं, पेरलेलं बियाणं बी आता हसू लागलं, आणि पावसाच्या ओढीने राजा ते बी सुकून राहिलं. परवा पोराचं पत्र हाती आलं, परवा पोराचं पत्र हाती आलं, उरलं सुरलं अवसान बापाचं गेलं. फी न भरल्यानं पोरगं परीक्षेले मुकलं, फी न भरल्यानं पोरगं परीक्षेले मुकलं. ऑफिसर बनवायचं स्वप्न स्वप्नच उरलं. पोरीचे बी हात पिवळे करायचे राहिले, पोरीचे बी हात पिवळे करायचे राहिले. दुष्काळानं भाऊ माहे जगणे चोरले, सावकारानं बी माह घरदार घेतलं, आणि न राहून शेवटी बापानं स्वतःलेच लटकावून घेतलं. आमदार खासदार टी व्हीवाले सारेच जण आले, आमदार खासदार टी व्हीवाले सारेच जण आले. शेतकरी कसा जगेल यावर भाषण देऊ लागले. आत्महत्येचा रिपोर्ट जेव्हा मया हाती आला, आत्महत्येचा रिपोर्ट जेव्हा मया हाती आला, सौकार साव सरकारनं माह्या बापाले बेवडाच बनवून ठेवला, सरकारनं माह्या बापाले बेवडाच बनवून ठेवला. मजाक नाही राजा, मजाक नाही राजा, कास्तकार होणं, उपाशी पोटी राहून धरणी आईची सेवा करणं. सरनावरचं लोणी खाले अधिकारी आणि राजकारणी बी टपते, सरनावरचं लोणी खाले अधिकारी आणि राजकारणी बी टपते. आणि माणूस म्हणून जगणं आमचं यांच्या डोळ्यात खुपते, माणूस म्हणून जगणं आमचं यांच्या डोळ्यात खुपते. कृषीप्रधान देशाची ही खरी व्यथा आहे, कृषीप्रधान देशाची ही खरी व्यथा आहे. बाकी सर्व सुखात मात्र पिकवणारा उपाशी आहे, बाकी सर्व सुखात मात्र पिकवणारा उपाशी आहे, पिकवणारा उपाशी आहे. धन्यवाद.